आनंद दिघे याच नावावर एकनाथ शिंदे ठाण्यात राजकारण करतात. केदार दिघे आनंद दिघेंचा पुतण्या मैदानात आल्यावर शिंदे नात्याचा आदर करून निवडणूक बिनविरोध करतील. श्रीकांत शिंदे बेस्ट फिल्डर, पण विरोधात ठाकरे आणि भाजपची माणसं सुद्धा बॅटिंग करतील. भाजपचा सगळा गेम प्री प्लॅन. शिंदेंच्या हा विषय गळ्यापर्यंत आलाय, पण तोंडावर बोट ठेवल्याशिवाय ऑप्शन नाही. नेमकं घडलंय काय? आनंद दिघे यांच्या विचारांचे आपण वारसदार आहोत, त्यांच्या विचारावर आधारित आपण राजकारण आणि समाजकारण करतो, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार म्हणताना दिसतात. मात्र त्याच आनंद दिघे यांच्या कुटुंबातून शिंदे गटाच्या विरोधात निवडणूक लढली जाण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात दिघे कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. कल्याणमधून आनंद दिघे यांचे सख्खे पुतणे केदार दिघे मैदानात उतरणार असल्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून केदार दिघेंना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत श्रीकांत शिंदे यांना विजयापासून रोखण्यासाठी ठाकरे गटाने मास्टर प्लॅन आखल्याचं दिसतंय. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांचे सख्खे पुतणे केदार दिघे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. केदार दिघे हे आनंद दिघेंचे सख्खे पुतणे आहेत. शिवसेना ठाकरे गटाच्या ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. ठाणे, कल्याण या भागात आनंद दिघे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. शिवाय केदार दिघे यांचाही सर्वसामान्यांवर प्रभाव आहे. त्यामुळे केदार दिघे यांना उमेदवारी दिली तर ही लढत अधिक चुरशीची होऊ शकते. कल्याण लोकसभेत महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसला तरी कल्याण लोकसभा एक हाती जिंकण्यासाठी आणि हॅट्रिक करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. भाजप शिवसेना पदाधिकाऱ्यांचं मनोमिलन घडवून आणावं लागेल. तसेच मनसे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीलाही जवळ करावं लागणार आहे. दरम्यान मंत्री रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीसारखी बैठक उल्हासनगर आणि अंबरनाथमध्ये सुद्धा घेतली. मात्र कल्याण पूर्व मतदारसंघात अशी बैठक झाली नाही. त्यामुळे भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे समर्थक आणि कल्याण पूर्वेतील भाजप पदाधिकारी खासदार शिंदे यांना मदत करत नसल्याचं स्पष्ट होत आहे. कल्याण पूर्वेत भाजप आमदार गायकवाड यांच्या बॅनरवर शिंदेंचा फोटो लावला जात नसल्याचे वारंवार समोर आलंय. भाजप आमदार गायकवाड यांच्या पत्नी या कल्याण पूर्व मतदारसंघात ऍक्टिव्ह झाल्यात. त्यामुळे खासदार शिंदेंपुढं त्यांचंही आव्हान असू शकतं. तर दुसरीकडे महायुतीमधील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या बारामतीमधील जागेसाठी इच्छुक असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विजय शिवतारे यांनी राष्ट्रवादी विरोधात भूमिका मांडत अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात निवडणुकीत उभा राहण्याचं आवाहन केलं. यानंतर संतप्त अजित पवार गटाने ठाणे आणि कल्याण लोकसभेत क्षेत्र वेगळे असेल असा इशारा देत ज्या प्रकारे स्थान दिलं पाहिजे तसं दिलं जात नाही असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांच्या बोलण्यावरून सिद्ध झाल्यानं राष्ट्रवादी पवार गटाकडून मी यावेळी श्रीकांत शिंदे यांच्यात विरोधाची भूमिका असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान राज ठाकरे यांना मानणारा मोठा वर्ग कल्याण लोकसभेत आहे. तर मनसे एकमेव आमदार राजू पाटील हे लोकसभेतील कल्याण ग्रामीण मतदारसंघातून निवडून आलेत. या सर्व घडामोडी पाहता खासदार शिंदे यांना मनसेला जवळ करावं लागणार आहे. याच घडामोडींवरून मनसे आमदार राजू पाटील यांनी एक सल्ला देत सांगितलं की कोणी कितीही आटापिटा केला तरी यावेळी कल्याण लोकसभेतील कोणत्याही उमेदवाराने मतदारसंघात मोठ्या मताधिक्याची भाषा करू नये.
या मतदारसंघातील उमेदवार हा काठावरच पास होणार आहे, तर निवडून यायचं असेल तर त्यांनी सावरून घ्यायला पाहिजे, असा सल्ला नाव न घेता खासदार श्रीकांत शिंदे यांना दिला होता. एकीकडे महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नसला तरी कल्याण लोकसभा एक हाती जिंकण्यासाठी आणि हॅट्रिक करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. भाजप, राष्ट्रवादी आणि मनसेला सोबत घेऊनच मोठा विजय होऊ शकतो असं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे खासदार शिंदे आणि महायुती हे कसे हँडल करणार हे पाहावं लागणार आहे. आतली सूत्र आता शिंदेनी हलवली तरच श्रीकांत शिंदेची सीट शिंदे सेफ करू शकतील. जय महाराष्ट्र.